उद्ध्वस्त झालेला आहे.
वा रे.
आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय त्या त्या प्रकरणामुळं, त्या कारणामुळं, आहे की नाही?
यज्ञासाठी, त्या यज्ञासाठी. वा.
लेक वाचवा लेक घडवा. आज लेकीला सुरक्षता नाही. आम्ही बघतो पुणे, मुंबई, नाशिक, आपण मोबाईलवर बघतो काही मुलींची छेड काढण्यात येते. अक्षरशः म्हणजे अत्यंत वाईट प्रसंग झालेला आहे तो.
हा
म्हणून ते लेकरू आज ते स्वर्गवासी झालेलं आहे.
हा वा रे वा.
पण ते लेकरू वरून ते आईला म्हणतं काय ऐकूया सुंदर या गीतामधून लक्षपूर्वक ऐकूया.
म्हणतं काय? Hello hello.
आ हुजीरवाल्या बाळाची आई वाट पाहते, अग खरी आईची माया, ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते.
ही आई, ही आई,
ते लहान लेकरू आईसाठी धाव करीत असेल त्यावेळेस काय वाटत असेल त्या लहान लेकराला, आज माझी आई जवळ नाही, माझी वडील जवळ नाही. पण ते लेकरू काय म्हणत असेल त्या भगवंतापाशी, परमेश्वरासाठी, परमेश्वरा अरे का तुम्हाला मुलीचा जन्म दिला.
आई
बघा ते लहान लेकरू त्या आईसाठी धाव करता आणि म्हणतं काय,
आईला म्हणतं काय?
अगं चुकलं तुझं बाळ आई, आई ग,
हे आई,
अगं चुकलं तुझं बाळ आई, रडता धाई धाई ग.
अग रडत धाई धाई ग.
ते लहान लेकरू ते आईचं धाव करता आणि म्हणतं काय, अगं ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
अगं चुकलं तुझं बाळ आई, आई ग, अगं चुकलं तुझं बाळ आई, रडता धाई धाई ग, रडता धाई धाई. बघा त्या आजीच्या डोळ्यात पाणी आलं, कारण खूप मनाला इतकं वाईट वाटतं ना त्या लेकराविषयी. भरपूर माता महिला जे ज्यांच्या कानावर पडला असेल त्यांच्या डोळ्यात खरंच पाणी आलं असेल, है की नाही?
वा रे.
अगं ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई.
हे नवसाचा गोळा पोटी वागविला,
पोटी वागविला आई, पोटी वागविला.
आता हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला.
अग वासराला सोडून कुठं, अग वासराला सोडून कुठं निघून गेली दाई ग, आता निघून गेली दाई ग.
ये आई.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
हो किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, अग सावली माझी निघून गेली पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला.
किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, अग सावली माझी निघून गेली पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला.
अग आई सारखी माया, अग आई सारखी माया साऱ्या जगामध्ये नाही ग, अग विश्वामध्ये नाही. आज भरपूर शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये या यज्ञा नावाच्या मुलींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतात. अक्षरशः ऐका नाही मुली बघा, म्हणून ती यज्ञा म्हणते, देवा परमेश्वरा तू का मला मुलगी म्हणून जन्माला घातला रे, मला हे तुला जग दाखवायचं नव्हतं का?
म्हणून बघा, ते लहान लेकरू आज आपल्यापासून निघून गेलंय, दूर गेलंय निघून. म्हणून कोणाची मुलगी असेल है की नाही, कोणाची आई असेल, प्रत्येकाने आपली आई आठवायची. ज्याला आई नाही त्याला खरी आईची किंमत कळते.
वा रे
अगं ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई. आणि खरंच आपण आपल्या सर्वांच्या वतीनं त्या खंडोबाच्या चरणी प्रार्थना करूया
प्रार्थना करूया,
की त्या लेकराला न्याय मिळावा म्हणून, है की नाही?
न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
वा रे वा,
कारण ती तरी कोणाची तरी मुलगी होती,
वा
वा
आपल्याला सुद्धा मुलगी आहे, आपण बिन मुलीचं नाही.
वा रे वा,
जसं त्या बाईच्या मुलीचं घडलं तसं उद्या परमेश्वर करून आपल्या मुलीवर सुद्धा ती वेळ येऊ नये.
वा.
वा.
म्हणून त्याला भर चौकामध्ये खरोखर या सरकारने न्याय द्यावा, भर चौकामध्ये त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावा, ही मल्हार चरणी आपण प्रार्थना करूया.
अगं एकदाच एक आई तुझ्या लेकरासाठी तरसून मी गेलो तुझ्या रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी,
एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी, अग तरसून मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
अग चंदनाच्या माया, चंदनाच्या बाळा तुझ्या चरणात राही ग, अग अंतरात राही. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
अग चुकलं तुझं बाळ आई, आई ग, अग चुकलं तुझं बाळ आई, रडता धाई धाई ग, अग रडता धाई धाई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना आई ग, ये ना माझे आई.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
नक्की तुम्हाला आईचं गीत आवडलं असेल, सर्वांनी परत एकदा टाळ्या वाजवायचे, जोरदार टाळ्या वाजवायच्या. तुमची टाळी खूप महत्वाची असते. आजचा दिवस उगाला साजरा.